तासगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा सावर्डे इथं आज प्रज्वल सपकाळ, इयत्ता तिसरी, याचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याच्या पालकांनी सर्व मुलांना भोजनाचं उत्कृष्ट नियोजन केले होते. मुख्याध्यापक श्री भोसले सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. त्याच्या पालकांनी सर्व मुलांना जिलेबी व एक अंजीरचे झाड दिले. सर्व मुलांनी पोटभर जेवण केले. प्रज्वलच्या हस्ते वृक्षारोपण केले. शाळेनं पालकांचा आभार मानले. या शाळेत प्रत्येक मुलाचा वाढदिवस एक झाड देऊन साजरा केला जातो व सर्व मुलांना पेन देऊन शाळेत सर्व फळांची झाडे, राजमा, काळा हुलगा, कोबी, टोमॅटो, मिरची, शेवगा, दुधी भोपळा, फळझाडे, आंबा, फणस, चिक्कू, जांभूळ लागवड केली जाते.